अस्सल मालवणी सदाबहार अभिनेता, दिग्दर्शक लिलाधर कांबळी यांचा तीन जुलै हा स्मृतिदिन. अभिनयाचं भन्नाट असं रसायन लिलाधर कांबळी यांच्यामध्ये होतं. राष्ट्रसेवा दलाच्या नाटकांमधून काम करता करता ते अगदी कलावैभवसारख्या, जिथं विजया मेहता, विक्रम गोखले, डॉक्टर श्रीराम लागू यासारखे मान्यवर वावरत होते, तिथं आले आणि मग एकापेक्षा एक सुंदर अशा नाटकामधून त्यांचा अभिनय खुलत गेला. नयन तुझे जादूगार या नाटकातून त्यांनी रंगभूमीवर एंट्री घेतली आणि त्यानंतर हिमालयाची सावली, दुभंग, कस्तुरी मृग, काचेचा चंद्र, वस्त्रहरण, वात्रट मेले, हसवा फसवी, फनी थिंग कॉल्ड लव अशा एकापेक्षा एक भन्नाट नाटकातून ते गाजले. गंगाराम गवाणकरांच्या वात्रट मेले या नाटकामधली त्यांनी घाडगेमामांची भूमिका अशी काही साकारली की आजही रसिक त्यासाठी त्यांची आठवण काढतात.